आपल्या समोर आलेले आहेत आणि हा मोठा भव्य दिव्य असे मोर्चे होणार आहेत. समाजातून लोक येणार, ज्याच्या बापाकडे व्हॅलिडिटी आहे, कास्ट सर्टिफिकेट देत नाहीत. हे आदिवासी विभाग हे आमच्यासाठी कत्तलखाना आहे. ते कत्तलखाने तर गाई म्हशी जनावरं कापतात, हे तर माणसं कापलेले आहेत, मरून आत्महत्या करल्यात लोक. तुम्हाला सर्वांना मीडिया.
आम्ही एकत्रित अजून झालो नाही आणि आता होतोय, आम्ही मोठ्या संख्येने एकत्रित येतोय. आमच्यावर अन्याय हा दूर देवाभावानी केला पाहिजे आणि न केल्यास आम्ही आता या ठिकाणी 11 नोव्हेंबरला TRTI वरती पहिला हल्ला असेल आणि नागपूर हिवाळी अधिवेशनावरती 10 डिसेंबरला आमचा दुसरा हल्ला असेल. करो या मरो, आम्ही आमचा न्याय घेतल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन आता माघारी घेतलं जाणार नाही. हे देवाभाऊला मला सांगायचं आहे. देवाभाऊ, तुमच्यावर आमचा विरोध नाही आहे. हे साले 25 आमदार आणि 4 खासदारांनी आमचं वाटोळ केलंय. आमची मुलं बाळा उद्ध्वस्त केले त्या लोकांनी. आमच्या मुलं
वर्ण जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने आम्हाला पारित होणार नाही, असा तिथून परिपत्रक पारित होणार नाही किंवा GR पारित होणार नाही, तोपर्यंत आमरण उपोषणावरून आम्ही उठणार नाही. हे सांगायसाठी मेन बातमी आमची ही आहे. त्यामुळे शासनाला आम्ही आता इशारा देत आहे की आतापर्यंतच्या जर आमचं परिपत्रक निघालं नाही तर तिथं आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत लढणार आणि उपोषणामध्ये जरी मला मरण आलं किंवा माझ्या बरोबरच्या सोबत्याला कोणाला मरण आलं तरी उपोषण सुटणार नाही साहेब, जोपर्यंत परिपत्रक पारित होणार नाही. 1950च्या अगोदर जातीचा, 1950च्या अगोदर कोळी नोंदीवरून जातीचा दाखला आणि जात वैध
आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे असा कसा देत नाही, आता कसा देत नाही. आदिवासी पडताळणी समितीचा धिक्कार असो, आदिवासी पडताळणी संशोधन समितीचा धिक्कार असो.
ते आजचं.